काय तात्या, आलं का नाही पाणी रस्त्यावर?
नाही आला अजून. कांदा निघाला का?
नाव घेत नाही.
ऊस कांद्यापेक्षा ऊसच बरा आहे राव. हा.
नाही आलंय आमचं बॅट 15 दिवसात.
होय का?
दोन चार.
हा हा, संभाजी तुमचा
त्यांचा चाललाय.
जाऊ द्या, मरू द्या. कांद्याला कुठं बाजार आहे तेव्हा? हा, ऊसच बरा आहे कांद्यापेक्षा. बरं का संभाला ना, ते वाटेची बकरी आणायची बंद करतो आता.
लगा तात्याला पुण्याचं काम आहे
परमेश्वरा.
लगा सगळं, लगा
लागा ते लगा करू लागा.
सगळं.
आणखी लागलं.
हा, का सुकडा असतोय लगा.
काम आहे लागा ती.
सगळं ऊस चारताय. हा.
अरे बापू कडक निघाले गडबड कुठे.
जय हरी.
जय हरी. आज लय बैठक मारली तुम्ही.
कडक आहे लागा आता ते.
बाप्पू निघाला असता ना आज फिरायला कुठतरी लय कडक मध्ये.
हा ना, हा ना, हा ना. आता काय सांगायची तात्या, पोरग पुण्याला शिकायला लावलं का, लय शिकलं बो, अधिकारी झाले ना.
हा हा. बर. हा हा, बर.
म्हणलं आता चला, फोन नाही लागत काय नाही, भेटून यायचं जाऊन.
बर.
निघालोय मग तिकडे.
चालतंय, भेटलंय का मग?
आता जायचं तिथं, शोधायचं, हाय पत्ता दिलेला.
तुम्हाला घरच माहित नाही का तिथं?
तिथं आता रिक्षा बिक्षावाल्या, हा रिक्षावाल्याला विचारायचं आणि जायचं.
शोधायचंय म्हणल्यावर.
मग आता काय करणार?
बर.
देवाने तेवढं एक चांगलं केलं, नाही तर काय माझं तर आयुष्य असंच गेलं. ह्याच्या बांधव कामाला जा, त्याचं कुणाचं खत पांगव, कुणाची नाही.
मग पोरगा एवढा मोठ्या कामाला आहे म्हणल्यावर काय तो काय लक्ष वगैरे देत नाही काय?
हा ना. नाही, आता तिकडे जायचं ना मग आता एवढं लेकरू शिकवलं.
आता एवढं वय झालं ना, आता काय लक्ष देता?
आपण जायचं भेटायचं. आता तर त्या लेकराला शिकाय गेल्यावर इकडं काही वेळ आहे व्हय. बापाचं काय चाललंय ते आपण फक्त दापाचं आलं की पाठवायचं, दापाचं आलं की पाठवायचं, पण एवढं तात्या आता बापाचं काम काय, पोरग शिकाय गेलं इकडं काम करायचं, दापाचं आलं की पाठवायचं.
हा, मग काय.
आणि मग आता लेकरांनी मोठं झालं, त्यांचं काम आहे ना बापाकडे लक्ष द्यायचं. आता लागले धंद्या पाण्याला, देईल लक्ष.
हा. बाप्पू, तुम्ही आता एवढं पोरांना सांभाळलंय आणि अजून बी तुम्ही इकडूनच पैसे पाठवताय म्हणल्यावर त्यांनी बी तुमच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. तुम्हीच कवर देता त्यांना पैसे.
तात्या, आता आपण लेकर जन्माला घातल्यावर आपलं कर्तव्य आहे ना शिकवायचं. मग आता त्यांची इमानदारी उद्या त्यांच्यापाशी, काय करू शकतो माणूस?
हा, मग काय आहे ना, बरोबर आहे ना.
तात्या, लगा मी बघतोय तसं बाप्पू पहिल्यापासून लय कष्ट केले बापूंनी.
हा. हा राव, बाप्पूच कष्टाचं अंग आहे.
रोज ह्याच्या बांधावर जाईन, त्याच्या बांधावर जाईन, लय प्रामाणिकपणे बापूंनी कष्ट केले.
हा, बापूच कष्टाचं अंग आहे. कष्टात आयुष्य घालवलं बापू. बापू, निघाले तुम्ही शहराला, पण जरा जपून जावा गाड्या घोड्या, कारण का आता आता लय सगळं चेंज झालंय.
लय अवघड.
थोडं काळजी घ्या आणि काळजीपूर्वक पोचा.
हो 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 हो, चला येऊ का?
रामकृष्ण हरे.
घेतो देवाचं दर्शन.
हा, चालतंय, घ्या घ्या दर्शन. आता आम्हाला बी जायचं मळ्यात.
लय गावानं प्रेम केलं. हे, देवा ज्योतिबा, हे देवा ज्योतिबा.
माझं कारण ऐकलं बघ, लेकरू कामाला लागलं, अजून काय पाहिजे रे म्हाताऱ्याला. निघालोय बघ पोराच्या भेटीला. पोराला भेटलं ना बघू परत येणं होते नाही होते. लेकरांना तिकडे ठेवून घेतलं तिकडेच राहतो, पण येईन येईन देवा भेटील तुझ्या. हा परत परत येईन. किती टक्क्याने विचार होता आता. त्या माणसाने सांगितलं जा पुढं, तू आता विचारावंच लागेल, इतके जवळ आलोय. हो हो साहेब, राम राम राम.
राम राम बाबा, कुठं आले?
आम्ही गावाकडून आलो, तिकडून शिरवंदेवरून.
इकडे कोणाकडं?
शी आता माझं पोरग राहते ना, एवढं बघा बरं पत्ता कुठं राहते तेवढं सांगा. लय फिरावं लागते हो, लय विचारावं लागते.
हा, वैष्णवी सदन. अहो हे काहीच आहे, हे पुढं जाऊन टर्न मारा.
असं का? हा हा हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा, चला येऊ का?
हो लय उपकार झाला, बरं झालं सापडलं एकदाच म्हणायचे.
मानसी, मला काय वाटतं माहितीये का, आज आपण कुठतरी मस्त पिक्चर, बऱ्याच दिवस झाला ना आपण दोघं ना.
हम्म? काय हो तुमचं सारखं फिरणं फिरणं फिरणं, बसा की घरात कधीतरी.
आता घरात बसून ना, घरात बसलं की असं नाही का आठवणी येतात, काही गोष्टी नको वाटतं असं म्हणजे. आणि बाहेर गेलो कसं मन जराशी विरघळतं, इकडे तिकडे फिरायला गेला.
बरोबर आहे तुमचं. जर आपलं घर पण नाही का भरलेलं असतं ना, तर मग आपल्याला बाहेर जायची पण गरज नसती पडली. म्हणजे सासू मला असते, सासरे असतात. मी त्यांना कधी सासू सासरे सारखं ठेवलं नसतं बरं का, नेहमी माझ्या आई बापासारखंच मानलं असतं. तुम्हाला तर माहिती आहे ना, लहानपणापासून मला या आई वडिलांचं प्रेम नाही भेटलं. मला माहिती आहे आपल्या नशिबात आई वडिलांचं प्रेम नाहीये, पण आपल्या मुलीला आपण ना आपल्याला जेवढं प्रेम नाही ना भेटलं तेवढं तिला द्यायचं. आणि तुम्हाला पण आई वडिलांची कमतरता अशी भाजून देणार नाही मी.
असं कधी कधी असं वाटतं ना, बाप म्हणजे लय मोठा आधार आहे. बापाची नुसती सावली जरी महाग असली ना तरी पण खूप मोठा आधार असतो. आणि मला ते लहानपणापासूनच नाही मिळाले.
तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी तुमचा आधार बनून उभा राहीन. तुम्हाला संकट आले ना तुमच्यावरती, त्याला मी पाठिंबा देईन, सगळे परतून लावून. मी आहे ना, मग काळजी नाही करायची काय. बर पेलू कुठे आहे? आतमध्येच वाटतं.
हा असेल आतमध्ये.
चला आता सांगितलंय खरं,
मस्त आता फिरायला जाऊ कुठतरी.
लेकरू घरी असलं म्हणजे बरं होईल. लेकरू असेल घरी म्हणजे बरं झालं भेटलं तर बरं झालं लेकरू आलं.
आईला म्हातारं, म्हातारं इकडे कसं काय? बाबा तुम्ही इकडे काय करताय?
अरे आलो ना भेटायला बा.
अहो, तुम्ही असं अचानक असं काय मला एखादा फोन करत?
अरे तुझा फोन बंद, मग आता काय करावं म्हणलं, भेटावं, आठवण किती दिवस झालं फोन नाही, भेटला नाही.
कोण?
मग आता लेकराचा विषय, बापाला तळमळ नाही राहत का? मग आलो भेटायला बा.
अहो कशाला माझी तळमळ करायची या, तिकडेच घरी राहायचं, चांगलं राहायचं, सुखात राहायचं.
अरे थकला रे तुझा बाप आता, कवर भाकरी करू हाताने, कधी कधी कच्चच खातोय, पोट बिघडतय, तब्येत बिघडते आणि मग शेजाऱ्या पाजाऱ्याला त्रास. एक तर तुझ्या आई नंतर आता कसे कसे दिवस काढले आणि मग नको यायला.
अहो बाबा, मी पण हातानेच करून खाल्लं की एवढ्या दिवस.
अरे आता एवढे दिवस हाताने करून खाल्लं, मग म्हणलं आता चला पोराकडे गेल्यावर पोरग थोडस सांभाळून जीव लावेन, जराशी आराम करायची गरज आहे बघ, आता तब्येत बी साथ देत नाही, मग आलो बाळ तुझ्याकडे.
अहो बाबा, तुमची तब्येत साथ देत नाही मग तुम्ही माझ्याकडे कशाला आलात? दवाखान्यात जायचे ना, तुम्हाला काय कळेल का नाही? एक तर इतक्या दिवस एकटा राहिलोय, आता कुठं लग्न केलंय मी?
लग्न केलंस? अरे मला सांगितलं नाही, मी नसतो का आलो तुझ्या लग्नाला? अरे एकुलता एक बाप, हा, आई नाही, बहिणीला नाही, कुणाला नाही. तिला सांगितलं का बहिणीला? बहिणीला नाही, मला नाही, लग्न केलं म्हणतोस. बस जाऊ दे, केलंय ना, सुखाने संसार करा बस.
सुखानी? अहो तुम्हाला जर वाटत असेल ना मी सुखाने राहावा तर तुम्ही इथं थांबू नका. एक तर माझ्या बायकोला नाही आई ना बाप कोण नाही, अनाथ पोरगी ती, आणि तिला जर कळलं ना तुम्ही असं राहता तर ती मला सोडून जाईल आणि माझा चांगला चाललेला संसार मोडत. त्यामुळे मी काही सांगितलं नाही, मला बाप आहे, बहीण आहे, आई होती असं काही सांगितलेलं नाही. मी तिला सांगितलं मी पण अनाथ आहे. हो, एक मला सोन्यासारखी पोरगी आहे. त्या पोरीला मा बायकोला सुखाने संसार करून द्या आम्हा तिघाला. आणि तिला जर कळलं ना माझा बाप असा राहतो गबाळ्यावानी तर मला ती सोडून जाईन हो, माझा सोन्यासारखा चाललेला संसाराचं वाटोळ होईल.
अरे लेकाला बापाची लाज वाटावं, एवढी परिस्थिती बिकट, एवढं तुझ्या असं असं नाही रे वाटत कुठल्या लेकराला आई बाप जवळ असावं म्हणून. कसं कसं ते लेकरू नाही रे, तिला एकदा सांगून म्हणून बघ, बोल माझा बाप आहे म्हणून ती स्वीकारेन. काय लागतं रे मला एक भाकर? हा नको असं करू, राहू दे मला इथं राहू दे. अरे एका भाकरीसाठी कुठं रे मला बाहेर लावतो आता, राहू दे, राहील ना का मी इथं?
बाबा नाही नाही बाबा, तुम्हाला इथं राहता येणार नाही.
अरे नको रे असं करू.
आणि जर राहायचं असेल ना तर तुम्हाला आमचा गडी म्हणून राहावं लागेल.
गडी?
हा, आमचं पडेल ते काम करावं लागेल. एक तर माझी इतकी हायपाय दोस्त इथे, आणि त्यांना जर कळलं माझा बाप असा इतका गबाळ्यावानी राहतो तर काय इज्जत राहील माझी? इज्जत राहणार नाही. हे मी सगळं कमवलेलं इज्जत, पैसा, पाणी सगळं एक मिनिटात मातीत मिसळून.
तुम्ही इथं राहायचं असेल तर कुणाला सांगायचं नाही की तुम्ही माझं बाप इथं, घरगडी म्हणूनच राहायचं. माझ्या बायकोला आणि माझ्या पोरीला कळता कामा नाही की तुम्ही माझं बाप इथं.
नाही सांगणार, पण नको हाकलू मला आता. नाही होत रे माझ्याच्याने. काय करल पडलेलं काम धाम सगळं करल, पण राहू दे इथं मला. दोन टाइम फक्त जेवाय घाल, बाहेर थांबाल माझं नको लावा तू.
हा, तुम्ही इथं राहा, पण सांगू नका कुणाला की तुम्ही माझं बाप आहेत म्हणून.
नाही सांगणार, नाही सांगणार.
हा बघा बाबा, तुम्ही इथे राहिलात तरी चालेल.
आहो आहो, आवरलं का तुमचं?
हा, आवरलं आवरलं.
माझं पण आवरलंय बर का.
चल राहतो मी.
नाही इथं पण कुणाला सांगू नका.
आणि
नाही सांगणार.
एक मिनिट, हे बाबा कोण?
अरे हे आमच्या गावाकडचे इथं शहरात आले होते, मग त्यांना इथं काही राहायची सोय नाही, खायचं पण वांदे. मग म्हणलं आपल्या इथं काहीतरी काम करताना पडल्या सडल्यालं.
करल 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 काम.
हा बरोबर. हे बघा बाबा, आम्ही दोघेही जॉबला जात असतो ना, तर माझी मुलगी आहे ना लहानी, तिला सांभाळावं लागतं फक्त. तिला सांभाळत जा फक्त तुम्ही.
चालते चालते, सांभाळत जाईल लेकराला तेवढंच मला.
हा ना. आणि दोन टायमिंगचं खायला भेटेल तुम्हाला आणि थोडेफार पैसे पण देऊ आम्ही.
हो हो, चालते चालते, करत जाईल.
हम्म.
बाहेर निघाला तुम्ही कुठे फिरायला?
हा, बाहेर जायचं होतं जरा. मग एक काम करता का?
चालते, या जाऊन थांबतो मी उशीर.
हा, तिला सांभाळा तेवढं मग.
हो हो हो, थांब.
घेऊनच जायचं होतं पण जाऊन द्या, आता आले तर सांभाळून द्या.
हा,
हा,
सांभाळ सांभाळ.
पैसे पण ते वाईट घेऊन देत आपल्याला.
जा मग, घरातच होती.
हो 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 हो, सांभाळ.
चला मग.
तुझं आवरलं ना?
हा, माझं आवरलंय, चला.
चल मग. अरे काय हे काय चाललंय तुझं?
काय निवांत.
हा, तुला मी म्हणलं होतं मध्ये ती तिकडे लक्ष दे जराशी.
निवांत चालू आहे समजा. हा, चालू आहे ना ते.
हा, ऑफिस चालू आहे सगळं व्यवस्थित चाललंय ना?
चालू आहे ते. हो, चालू आहे समजा. हा, व्यवस्थित, काय विषय नाही.
कारण का तर तिकडे जर लक्ष नाही दिलं तर लय मोठा झोन होतोय आपल्या मागे.
नाही, करून टाकवतो तेवढं.
कारण का तर आधीच तर माझं लक्ष कमी जराशी.
हा हा.
बसा मॅडम बसा.
हो बाबा, झाले का भांडे घासून?
हा, हो हो हो, झाली बाय, झाली.
झालं बाई, जा तेवढं घरात ठेवा तेवढं.
हो.
आयला, हे मामाला लय दिवसापासून बघतो, एवढा पैसा अडकाय, कशाला एखाद्या गरीबात जीव घेताय?
गरीबाचा अरे म्हणतात उपाशी मरत होत येडे.
हा ना,
आम्ही कामाला ठेवल्यामुळे तरी खातंय पोटाला दोन टाइम.
खातोय.
मग काय?
मग नाही
अरे मी बरेच दिवस झालो बघतोय, इथंच काम करतोय ते.
अहो काम तर करावंच लागेल ना, मग काय तर त्यांना की आम्ही गिळायला त्यांना. मग
ऐकतं कसं देतो ना आम्ही.
ते आहेच, काम केलं तर दोन टायमिंगचं जेवायला भेटल. सांगितलेलं आहे माझ्या पोरीला चांगलं सांभाळायचं म्हणलं तर थोडेफार पैसे भेटतील, हाय ना हो?
हम्म, हम्म.
हा मग
मग सगळं बघतो त्यांचं आम्ही, खाण्याचं पिण्याचं राहण्याचं सगळं काही.
हा.
मग काम करायला काय जातं?
नाही, मग मग चांगलं आहे, ठीक आहे.
बाबा हा, एवढी परची का बरं पुसून जरा, लयच घाण झाली सगळी, धूळ लागते पायाला कचकच सगळी.
हा हो.
मग काय तर, मग काय म्हणता भाऊजी,
काय नाही, ओके चाललंय.
निवांत ना सगळं?
हो चालतंय, एक काम कर तू जा आणि तेवढं ऑफिसचं बघ.
हो. हा. चाल. हा, करून टाकतो तेवढं काम.
हा तेवढं करून घे, साहेब बॅगी त्यांच्या काय लागतात ते.
हो, चालतंय.
परत हे नाही झालं पाहिजे, कान आलं नाही पाहिजे आमच्याकडे.
नाही, काय नाही.
जा.
खरंय. अहो ऐका की, ह्यांच्याच्यानी ना काही काम होत नाही.
काय झालं आता?
आपण एक आहे ना दुसरी बाई बघून तिला कामाला लावू.
हे हे करतो ना बाळ, करतो ना. आता भांडे घासतो, हे तुमचं फरशी पुसतो, सगळं धुणं पिणं बी करत जाईल बा. नको हसू यार.
अहो बाबा, तुम्ही मस्त काम करता, पण तुमच्यामुळे आम्हाला लोकांचे बोलणे खावं लागतं, त्याचं काय?
उगाच. नाही,
लोकांच्या तोंडाला तर नाही ना हात लावू शकत आपण.
हा ना.
माणसं आल्यावर मग आपल्या बाजूला बसून जाईल, नाही सांगायचं कोणाला.
अहो तुम्ही किती बाजूला बसला ना तरी शेजारचे पाजारचे बघतच असतात, त्यांना काय वाटन एवढा म्हातारा माणूस आहे आणि त्याला आम्ही अशी कामं सांगतो, बरोबर वाटतं का हो?
अरे उपाशी मर,
त्यापेक्षा ना आपण तरुण ताटी एक बाई बघू आणि तिला कामाला लावून टाकू, नाहीतर माणूस बघू.
अरे मी उपाशी मर, मी उपाशी मरण रे बाळ, कुठं भीक मागायला होता मला आता ह्या वयात?
जसं तुम्ही आधी ना जगत होता ना, तसं आधी खात होता ना, तसंच खा परत आता.
नको नको यार, पाया पडतो बाळ तुझ्या.
हे बघा बाबा, तुम्ही प्लीज माझ्या पाया बिया काही पडू नका, मला नाही आवडत असं पाय वगैरे पडलेलं.
ए, लेकरा सांग रे, समजून नका रे, नका.
बाबा खरंच ऐका ना तुम्ही, तुम्हाला नाही का वाटत आमचा संसार चांगला व्हावा? एक तर माणसं नाव ठेवायला लागल्यात आम्हाला. तुम्ही जा ना, खरंच जाईत ना.
अरे आज आहे तर उद्या नाही, कशासाठी रे हाल करता म्हाताऱ्याचे?
हाय.
ते पोरी पाया पडतो रे, नको रे.
हे बघा बाबा, मला काय तुमचा अपमान वगैरे करायचं नाही, माझ्या मनात पण नाही तुमचं काम जावं, पण तुमच्यामुळे आम्हाला लोकांचे लय बोलणे खावं लागतात, म्हणून तुम्ही जा,
कुठं जाऊ रे?
कुठेही जा, पण जा.
काय रे? अरे आलंय आज म्हातारा अडचणीत, थोडस थोडीशी दया माया येऊ द्या रे, नका रे, नका माझ्या वाचून.
अहो असं ते हे रडायला लागलं ना, मला लय इमोशनल होतो असं. तुम्ही सांगा बरं जे सांगायचं ते.
हो बाबा रडू नका तुम्ही,
अरे मग कुठं जाऊ, काय खाऊ, कुठं जाऊ?
तुम्ही काम बघा दुसरीकडे, पण इथं काय.
कोण नाही रे, नाही ठेवणार मला कामाला या वयात, कोण कामाला ठेवणार?
तुम्हाला कामाला ठेवायला काही नाही बाबा, ठेवलंही असतं.
अरे
लोक आम्हाला जगून देत नाहीये, सतत बोलत राहते.
अरे मग मी कसं जगू, काय खाऊ, कुठं जाऊ? माझ्यावर थोडीशी दया माया असू द्या रे.
हे बघा, थोडेफार आम्ही पैसे देऊ तुम्हाला आणि कुठेतरी जा.
अरे नाही रे, पैशाने नाही जगत माणूस, माणसाला माणसाचं प्रेम लागत. एक टाइम अन्न नाही भेटलं तरी चालेल, पण फक्त मला प्रेम प्रेम द्या रे.
बाबा अहो असं नका ना करू, तुम्हाला नाही का वाटत?
काय बाप बोलतो मी, कशाची सजा बघितलं
हे असे का वागताय? म्हणजे मी आतापर्यंत एवढं सगळं पाहिलंय, पण नोकर माणसं असं कधीच वागत नाही.
का?
हे असे का वागताय?
परत तुमचा जीव घेतला रे माझा, नका मला पाठवू.
अरे मला नाही माहिती.
तुमच्या पाया पडतो, नका हसू मला, नका.
मला काहीच समजत नाही काय चालू आहे या घरात, माझं डोकं हँग झालंय खरं तर.
ऐका, तुमच्या पाया पडतो.
हे बघा, मी त्यांना नाही ठेवू शकत घरामध्ये, मी लोकांचे बोलणे नाही खाऊ शकत. तुम्ही खा मग.
नाही, ऐक ना बाबा, तुम्ही उठा.
हा, द्या हाकलून.
उठा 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 तुम्ही.
पाया पडतो रे, तुला नको रे.
हे बघा बाबा, तुमच्या पाया मी पडते, पण तुम्ही जा बरं इथून.
पाय नका पडू माझ्या. चला तुम्ही, चला.
नको, तुमच्यामुळे आम्हाला लय सहन करावं लागतंय प्रत्येक.
काय करे लेकरांना, नका रे हाकलू म्हाताऱ्याला.
नाही, जा बाबा तुम्ही, तुमच्यामुळे लय बोलणे खाल्ले आम्ही आतापर्यंत.
अरे एवढं चांगलं राहिलो, चांगलं वागलो, काय त्रास झाला माझ्यापासून तुम्हाला?
त्रास नाही झाला. तुम्ही आमच्या पैसे आलात, ह्योच लय मोठा त्रास आहे.
हे घ्या तुमची पिशवी आणि जा.
परमेश्वरा, कसं कसं काय चुकलं, कसं प्रायश्चित्त देऊ राहिला मला? जा तुम्ही सुखाने संसार करा, लेकराची काळजी घ्या.
अहो, मला नाही बरोबर वाटत आहे.
मला पण नाही वाटत.
बाबा बाबा मला यायचंय.
अरे बाळा, अरे ऐक ना.
ए
जातो आता काय?
बाबा बाबा यायचंय, थांबा.
अरे बा, तुला कुठं नेऊ मी? तुला नाही नेऊ शकत माझ्या बरोबर, माफ कर मला. काय सांगू या लेकराला, बाबा कोण आहे?
बाबा, मला नाही राहायचं, तुमच्या बरोबर यायचे.
अरे नाही ना नेऊ शकत तुला.
बाबा बाबा मला करवायचं नाही, मग तुमच्या सगळे यायचंय.
अरे मला तरी कुठं कर मन तुला सोडून गेल्या, पण नाही नेऊ शकत मी तुला. बा, तू इथे राहा, तुझी पप्पा मम्मी इथे इथे नाही नेऊ शकत तुला. काय सांगू मी कोण आहे तुला, काय सांगू या लेकराला? राहा बाळ, तुझ्या मम्मी जवळ राहतो.
ए चल, आली लगेच.
काय ग येशू, आ कशाला पाहिजे तुला हे?
चल घे ना घरी.
चल बरं.
तिला काय कळत नाही, आली लगेच.
अरे एवढंच होत ना, अरे एवढा असताना तुझी आई गेली, कसं कसं सांभाळला, लहानाचा मोठा केला, शिकवला, नोकरीला लागला, तू बापाला विसरला. तर मी जरा काय वाईट केलं तुझं मी, का माझ्या दिवस आले.
आता जगायची इच्छा नाही राहिली. काय काय स्वप्न पाहिले होते, वाटायचं पोरगा अधिकारी झालंय, आता माझी आयुष होईल, मजेत राहील. सार बिघडलं. परमेश्वरा, नाही रे जगायची इच्छा राहिली आता.
बोल ना सुपे, काय बोलती? लग्न ठरलं तुझं? कॉंग्रॅच्युलेशन्स. मग कधी बोलवते लग्नाला?
आई, हेच दिसतंय त्याचं घर अनिकेतचा.
पत्रिका छापली का नाही? हा हा, एकच मिनिट, तुला नंतर फोन करते हा.
दिसतंय आपल्या गावात बोललेलं. चल.
काही काम होतं का आमच्याकडे?
हो, अनिकेत
ह्यांच्याकडे काय काम होतं?
हो.
ते तर बाहेर गेलेत.
अच्छा.
तू कोण?
मी त्याची बायको.
तू त्याची बायको?
हो, आम्हाला एक लहान मुलगी पण आहे गोड.
काय?
हो का हो, पण तुम्ही कोण?
अगं मी त्याची बहीण आहे, हे माझे मिस्टर आहेत.
काय म्हणजे तुम्ही त्यांची बहीण आहे?
तुला मग त्यांना काही सांगितलंच नाही का?
मला काहीच माहिती नाही.
अगं फक्त बहीणच नाही, बाबा पण आहेत आम्हाला. मी त्याची बहीण आहे आणि माझे बाबा इथं आले होते ना.
तुमचे बाबा इथं कशाला येतील? हा, एक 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 मिनिट, म्हणजे ते म्हातारे आले होते ते तुमचे बाबा होते?
आम्ही त्यासाठी आलो इथं.
तुला लाज नाही वाटत म्हातारे म्हणायला?
अहो तसं नाही, पण मी त्यांना तो खूप काम सांगितले, भांडे घासायला, फरशी पुसायला, सगळं. खूप.
तुला लाज नाही वाटली का ग? आणि त्याला पण लाज नाही वाटली बापाकडून असं कष्ट करून घ्यायला?
अहो लाज वाटायला मला माहितच नाही ते त्यांचे बाप आहेत म्हणून. अहो त्यांनी तर मला असं सांगितलं की मी अनाथ आहे म्हणून. कसं काय कळणार मला सगळ्या गोष्टी की तुम्ही त्यांची बहीण आहे?
एवढं निर्लज्ज कसं झाला होती?
तुला काय सांगितलं नाही म्हणजे त्यांनी?
अहो मला काहीच माहिती नाहीये, कसं सांगणार, कसं कळणार मला सगळ्या गोष्टी?
फोन कर त्यांना.
मी करते, पण ताई मला खरंच माफ करावं, मला खरंच माहित नव्हतं या सगळ्या गोष्टी. जर मला माहित असतं ना तर मी त्यांना खूप छान सांभाळलं असतं. मी पण एक अनाथ आहे हो, मलाही आई वडील नाहीये आणि मलाही आई वडिलांचं प्रेम पाहिजे. मी कशाला त्यांच्यासोबत असं वागले असते?
लाज वाटते मला त्याला भाऊ म्हणायची. फोन कर त्याला.
करत्या.
जाऊ ताई, तुझी काही चुकी नाही. फोन कर त्याला, बोलवून घे. बघतो त्याच्याकडे.
हॅलो
आज मेहुणा म्हणायला मला लाज वाटते, हे असले धंदे करतोय तो.
हॅलो, ऐका ना, तुम्ही जरा येता का घरी?
मला तर लग्न झालेलं पण नाही,
माझं माझं एक काम होतं तुमच्याकडे, जरा या लवकर अर्जंट मध्ये घरी.
हा बरोबर येतो.
हा बरं ताई,
लग्न झालेलं तर माहितीच नाही आम्हाला, लेकरं तर झालेलं ते पण नाही माहित.
ताई ऐका ना, जाऊन द्या आता, आल्यावर सगळं बोलून आपण सॉल्व्ह करू. पण आता काहीतरी चहा वगैरे घ्या तुम्ही आलाय तर.
काय चहा घेता आता?
असं नको करू, पहिल्यांदा आलाय ना तुम्ही, मग काहीतरी घ्यायला पाहिजे ना. चला ना, चला ना ताई, प्लीज चला ना.
बर चल बघू, हे आलो ह्याच्याकडे बघतो मी.
मानसी, ए मानसी, मानसी,
तुला लाज नाही वाटली का रे? हा, तू म्हणतो आणखीन माझ्या बापाला इथं राब राब राबून घेतलंस, भांडे घासायला लावलेस तू त्यांना, हा तुमचे कपडे धुवायला लावलेस तू त्यांना. एवढा खालच्या पातळीला सोच गेली तरी कशी तुझी?
अरे मी थोडी बोललो त्यांना, ती चालते इथं.
तुला लाज नाही वाटत का रे? हा,
एक मिनिट,
आणि त्या पुरीला काय सांगितलं तू?
तिला काय सांगितलं?
एक मिनिट थांबा ताई.
अनाथ आहे
काय हो, हा मला काय सांगितलं तुम्ही? तुम्ही अनाथ आहे म्हणून. या कोण आहेत मग तुम्ही जर अनाथ आहेत तर? आणि ते बाबा कोण होते मग? हा का खोटं बोलला माझ्यासोबत, मला सांगा ना.
अगं तुझ्यासाठी कुठे बोललो ना मी.
माझ्यासाठी काय खोटं बोलला तुम्ही?
मला वाटलं मी जर सांगितलं मला बहीण आणि बाप आहे तर तुम्हाला सोडून जाते म्हणून.
असं सांगितल्यावरती सोडून गेले असते तुला.
अरे देवा, असं कसं वाटलं हो तुम्हाला? मला तर काही बाबांचं घेणं देणं नाहीये. मी काय म्हणते ताई, हे सगळं जाऊन दे, वाद तर काय होतच राहतील. आपण बाबांना शोधू पहिले, चला बरं.
ऐक ना.
बाबा, बाबा तिकडे, बाबा, बाबा, बाबा,
बाबा,
ओ बाबा,
बाबा, चुकलो आमचं, आम्ही तुम्हाला काम करायला लावले, खरंच माफ करा मला, मला खरंच माहित नव्हतं.
बाबा ऐका ना बाबा,
हे तर मला म्हणले अनाथ आहे.
बाबा हात पण लावू नको तू माझ्या बाबाला. बाबा,
लाज वाटली पाहिजे तुला अनिकेत, लाज.
खरंच
बाबा उठा ना हो बाबा,
बाबा उठा ना.
बाबा, आम्हा सगळ्यांना माफ करा, आमची खरंच खूप मोठी चुकी झाली.
बाबा उठा ना हो
बाबा उठा ना. बाबा,
बाबा,
आता बोलून काय फायदा?
बाबा,
हा
बाबा,
बाबा उठा ना हो. बाबा, बाबा, ओ बाबा उठा.
बाबा,
बाबा,
बाबा, बाबा, बाबा,
बाबा, बाबा, बाबा,
बाबा उठा ना बाबा.
बाबा,
हे सगळं तुमच्यामुळे झालंय.
बाबा उठा ना. नको हात लावू माझ्या बाबांना, तूच मारलंस ना माझ्या
बाबा उठा ना.
सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे.
बाबांना.
जर तुम्ही असं वागलं नसतं ना, असं झालंच नसतं. तुम्ही का खोटं बोलला तुम्ही अनाथ आहे म्हणून?
बाबा उठा की हो बाबा.
का खोटं बोलला तुम्ही? तुम्ही जर खोटं बोलला नसता ना तर हे सगळं झालंच नसतं, त्याच्यावर ही वेळ आलीच नसती.
बरं जाऊ दे आता, चला झालं गेलं, जाऊ दे आता. बाबांना घ्या घरी, बघू पुढची तयारी करते घ्या आता. लाज वाटली पाहिजे अनिकेत तुला, लाज. घ्या आता त्यांना.
माझं.
लहानपणापासून बाबांचं प्रेम मला कधीच भेटलं नाही.
बाबा, बाबा.
आता असं वाटलं की मला कुठं जाऊन बाबांचं प्रेम भेटल, तर हे असं.
घ्या तिकडून मानसी त्यांना आता.